तर मंडळी, आपण आता तुटलेलो आहोत आणि गुड मॉर्निंग सगळ्यांना आणि धुलिवंदनच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. आणि आमची इथं पण आता होळी खेळायला तयार झालेली आहे. तर मंडळी, चला तर मग टाटा कर मम्मीला.
Bye bye.
Tata कर. चलो बोला, मी होळी करा. चला तर मग मंडळी, भेटूया आपण होळी मालावरती.
पप्पी दे मला. तू पी दे मला. अशी कर.
इथे मला.
Bye bye. लवकर नको येऊ हा, जा जा.
तर मंडळी, बघू शकता नील्या इकडं.
50-50 रुपये.
नील्याला कमवून दिला इकडं किंग आहे.
निकाल हे बघा.
10 वाजता येऊन थांबलो इथं.
फुल पॉवर.
भावांनो, कसं दिसतंय मी?
साताऱ्याचा जावाई शोभतोय.
साताऱ्याचा जावाई.
हॅलो.
बाय, आडवा गाडी आडवा. आणि काय करा सगळ्यांनी. इथे इकडे. दिवा छोटी.
हॅलो.
टाटा कर, टाटा कर, टाटा कर. इथे माझ्या कलर लाव, लाव काय कलर कलर. काय दादा, पोरं जमलेले आमचे, बघू शकता कसे झालेले आहेत तोंडा बिंडा यांची.
आम्हाला घे, कॅप्चर कर.
ओ my God, याने जिम लावल्यापासून ह्यो लय अति करतोय.
आपू आता कुठे ताव काढ, चल कुठे ताव काढ, चल आता.
काहीच हे आई दिलत का?
घे, मला घे.
माया आहे. डालिम बिलिम सोराला लावलेलं आहे. हे तो या एकच आणलं का? रिअल हे रिअलचं एकच आणलं आपण.
अरे होईल बरोबर.
तुला माहिती का रे?
कैसा है बेटा? कैसा ना वा? वाव.
बसला एवढा.
ग्लास आणलंच ना, एक ग्लास नाही आणलं का रे?
तिला हिट होते.
नाही आणलं.
हा?
भेटलंच नाही ग्लास, काय करणार?
पैसे काय पाठवलं तुम्हाला?
पैसे भेटलं मग पैसे आलो कुठं पण जाऊ का उतरू चकले घालून
ती गाडी घे कुणाची ना बाहेर
पैसे.
आता परत अशोक आहे कुठे जाता आता?
इथली पण घ्या का नाही हे बघ कशी सजावट केली इथं.
उलट होतात, उलट होतात. आंबा नाही हो. आंबा नसतं ते, आंबा तर नाही, पवारणीत आंबा येते ते नसतं का?
थांब जरा. या माझा चो गाववाल्यांच्या विरोधात जातो, आई घाला यो काय पण करतो, याला कोणी करू नका सपोर्ट.
मी अंगाला एक पण घरी पाहिजे नाही ना, ह्यो चालला शर्ती आकलाला.
अरे भाऊजी काय तू
पाय त्यांचा चाकू.
कशाला?
स्प्राईट शेवटला थांब बाजूला.
ना मध्ये मध्ये येतो आणणार का? आणलाय का चमचा?
जलजिरा घे, जलजिरा टाक.
चमचा कुठे आणलाय? टाकू का?
नाही नाही, याच्या हातात.
भावेश नीट घे.
2 ग्रॅम.
ए सूर्यान रे तिथलं. जे सूर्यान रे सुनेदा. ते बघ, हे नको टाकू, या टाकायचे ना म्हणून पहिल्यांदा नको टाकू.
जलजिरा.
जलजिरा नको रे, याचे टाकू.
त्यात नाही जलजिरा.
त्या ग्लासान लावायचा आणि ग्लासान लावायचा वरती.
हा आहे रेड लेबल.
हे मॅजिक मुवमेंट.
तू कुठे येतोय मध्ये?
निल्या कुठे गेला? निल्या, निल्या आता भारी, आता पेशी, आता मेन व्हिडिओ.
आता
आलू टाका कालची.
अरे एक ठेवा प्याला तुम्हाला.
अरे डुबवण्यात येत आणि अशी वड.
अर्धा ठेवा, अर्धा ठेवा.
बस बस, हा एकच टाक.
हे आपो आईस.
नाही, इकडे दे, इकडे दे.
आईस क्यूब टाक सगळं.
अरे थोडासा दे.
हे त्यामुळे
सरक हे बाजूला हो, हे बाजूला.
मागं साईडला चला. हे मधीच नका येऊ, थांबा.
थांब, कुठे उभं?
खालून टाक, खालून टाक. टाकलं.
तू पोरान ठेव आपा का?
आपू दे ना.
ठेव ना.
थांब, त्या नाही त्या प्याला तर मग त्याला
बोलवा रे.
झोपली तो राहिला ना रे, तो 300.
अशी काढ ना त्याची रात आले.
त्याला चार फोन केलं मी.
इनुला फोन केला लागायला त्याला काय?
अरे याची मजा ये. हा हा.
ते टाकून कोणी
हे टाकू नको, टाकू नको, ज्याला पाहिजे त्याने.
हे टेस्ट करून बाबू नको
घे ना, हे बघ थांब ना.
लेडीज पेतात काय?
तिने तर हे नाही.
मग आपण तर बाप आहे ना, मग बाप्यानं काय येते याला? झालेला आहे. सुरुवात करत आहोत आम्ही मॉकटेल करणार आणि बिर्याणी पण आणलेली आहे आम्ही 3 किलो. बघू शकता तुम्ही इकडे या.
इंडिया बोलशील ना.
तर मंडळी, ही बिर्याणी आपली 3 किलोची आणलेली आहे. चला थांब ना. ओके.
जागा होईल का रे? नाही तर बाहेर घ्या रे.
नाही होईल जागा, जागा आहे.
काय जागा? 2 मिनिटं, 2 मिनिटं. तुम्ही मागं सारखा.
देतो ना मी, कशाला पिंट्या?
मंडळी, टेस्ट करूया आपण.
हा खैरा नुसता मध्ये येतोय.
पिंट्या, काय नाही, पुदिनाची तू घालतो एक. पुदिना तुला पिलाचा होता.
खालीच राहिलं रे.
आमचा आहे म्हणून नाव सांग, माझं आहे म्हणून.
यो आपू आपला फार्मस वाला. इकडे पण बघ कसले डोकरे लोंबले.
हे उचललं ते.
बिर्याणी खायला येऊ शकतो.
थांब काका, माग सर जरा अति पाणी तर
होणार आहे तर
थांब ना, पाणी कसलं जाणते बघू टाकले.
नीट नीट.
नंतर माहिती ना.